नमस्कार, बघूया काही कांद्याविषयी ठळक घडामोडी. नमस्कार मित्रांनो, उन्हाळ कांद्यापाठोपाठ लाल कांद्यालाही भावाचा फटका बसत असतानाच आता उत्पादकांसाठी एक चांगली वार्ता आलेली आहे. पाकिस्तानातील कांदा संपत आल्याने आखाती देशातून नाशिक जिल्ह्यातील कांद्याची मागणी वाढली आहे. त्यामुळे बाजारात येणाऱ्या लाल कांद्याला लासलगाव बाजार समितीत सरासरी 360 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. मित्रांनो, आपण बघू शकता 600पर्यंत सरासरी भाव भेटत आहे. बाहेरच्या देशातील मागणी वाढत राहिली तर कांद्याला चांगलाच भाव भेटू शकतोय. बघूया कोणकोणत्या देशातून नाशिकच्या कांद्याला मागणी आलेली आहे. मित्रांनो, या देशातून नाशिकच्या कांद्याला मागणी आलेली आहे. Dubai, Saudi Arabia, Malaysia, Singapore, Indonesia याचबरोबर कुवेत, कतार येथून लाल कांद्याला मागणी आलेली आहे. मित्रांनो, निर्यात शुल्क सरकारने 5 टक्क्यावरून 10% शुल्क केला, त्याचा फायदा आता आपल्याला हळूहळू होणार आहे. मित्रांनो, बाहेरील देशातून मागणी जर चांगल्या प्रकारे वाढली तर कांद्याला चांगल्या प्रकारे भाव भेटू शकेल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही बातमी 22 तारखेला दिव्य मराठी वृत्तपत्रामध्ये आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून मिळवा दररोजची व्हिडिओ. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.